नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
खेळ पैठणीचा न्यू होम मिनिस्टरसाठी आपल्या गराडे पंचक्रोशीमधील सर्व महिलांनी प्रामुख्याने त्यामध्ये काही पुरुष मंडळी असतील, महिला असतील, ग्रामीण भागातील महिलांसाठी एक त्यांना आकर्षक व्यासपीठ मिळावं ह्या हिशोबाने आम्ही आज हा खेळ पैठणीचा न्यू होम मिनिस्टरचा कार्यक्रमचं आयोजन केलं होतं. आमच्या अपेक्षेपेक्षा अत्यंत उत्स्फूर्तपणे या महिला मंडळाने याच्यामध्ये सहभाग घेतला. त्याबद्दल सहभागी व कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व महिला मंडळाचे मी आमच्या कुटुंबाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम करत असताना आम्हाला प्रत्येक आलेल्या व्यक्तीने मनापासून जे सहकार्य केलं त्या सहकार्याचा आम्ही आयुष्यभर त्यांचं ऋणी राहू. त्याचप्रमाणे आज प्रथम बक्षीस ही टू व्हीलर ठेवली होती, ती आमच्या इथल्या पूनम कटके आणि वहिनींनी जिंकली, त्यांच्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जे प्रथम 6 बक्षीस ठेवली होती, प्रथम बक्षीस होतं फ्रीज, दुय्यम बक्षीस होतं TV, तृतीय बक्षीस होतं फ्रीज, चतुर्थ बक्षीस होतं वॉशिंग मशीन, पंचम बक्षीस होते गिरण आणि सहावं बक्षीस होतं मिक्सर. अशा पद्धतीने ज्या 6 महिलांनी बक्षीस जिंकलं त्या प्रत्येक बहिणींना माझा खूप मनापासून मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो व त्यांच्या अशाच पद्धतीने त्यांनी आमच्या कुटुंबावरती, आमच्या पूर्ण परिवारावरती पुढच्या काळात असंच मनापासून प्रेम करावं अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो विनंती करतो. माझ्या वाढदिवसासंदर्भात जे लोक शुभेच्छेसाठी इथं आले त्यांचं मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, जे के डेव्हलपरच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.